आता आम्ही आज भट्टी पूजन करणार आहे. भट्टी म्हणजे आपण जी भट्टी सगळी रचून झाल्यावर भट्टी जी पेटवतो ती कशी पेटवायची असते ती मी तुम्हाला आज दाखवतो. यातनं आपण दही भात वगैरे गुलाल ही सगळं सगळं साहित्य आपलं जे पूजेला लागतं ते आणि आपला सिलेंडर का तर पहिला आम्ही रॉकेलवर पेटवायचो. रॉकेलचा रॉकेलचा एक स्टोव होता त्याच्यावरती पेटवत होतो. पण आता ही गॅसला बर्नर आलाय, म्हणजे ते एक आलंय, तुम्हाला दाखवतो सगळं कशी कशी प्रोसेस असते. शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल भट्टी कशी पेटवली जाते. ही असं इथं एक होल आहे बघा, ह्या होलाला इथं आपण आता कोळसा इन्सर्ट केलाय आत, म्हणजे कोळसा आत घालून घेतलाय सगळा ह्याच्यात आत. म्हणजे असाच कोळसा असतो, इथं पेटवायचं. इथे एक असं टप्प्या टप्प्याला होल आहे, इथे एक होल केलेला आहे. इथं असं आपण हे पाच पांडव केलेलं असते, त्याला हार घालून सगळे म्हणजे सारवलेलं असते. आणि इथे एक पॉईंट आहे, असं तीन पॉईंट झालं. हात इथे एक चौथा पॉईंट आहे, असं चार पॉईंट ही पेटवायचं आणि ही पेटत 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 आत जातात. आता ही अंधार झालाय त्यामुळे तुम्हाला जरा दिसणार नाही. आता आपल्या भागात म्हणजे कराड तालुका भागात या भट्टीचा जो सिक्वेन्स असतो त्याचा खालून वर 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 कमी होत जातो. आता काय काय ह्याच्यात मोठ्या प्रमाणात टप्पा असते ते आणि काय काय ह्याच्यात स्ट्रेट असते, काय काय इथं गोल असते. असं कोल्हापूर भागात गेला की तुम्हाला वेगळं बघायला मिळणार, सांगली जिल्हे भागात गेला की वेगळं बघायला मिळणार. अशी ही आणि पूर्ण आत जो कच्चा माल असतो तो कच्चा माल इन्सर्ट केला म्हणजे कच्चा माल असा टाकला आतनं. आता ह्यो कच्चा माल आहे, तुम्ही बघू शकताय, ह्यो कच्चा माल आहे आपला. ह्यो कच्चा माल असा आतनं टाकला की कडनं ह्याला पक्क्या मालानं एक ही दिलं जातं, सपोर्ट दिला जातो. आणि त्या सपोर्टच्या आत आहे ना असा बारीक कोळशाचा चुरा परत ही सगळं आतनं टाकलं जातं. का तर ही जी साईड आहे ही साईड भाजण्यासाठी तिकडनं सगळा ही ह्यो जो बाकीचा आहे कोळशाचा आपल्या बारीक चुरा वगैरे तो असा वरनं भरतेत, म्हणजे ते ही सगळी लेवल भरून येऊन ह्यो भाग असतो तो ह्यो भाग पण भाजून निघतो, जेणेकरून सगळ्या बाजूने भट्टी भाजली गेली पाहिजे. आणि प्रत्येक स्टेपला ह्याचा खाली चुरीचा कोळसा टाकलेला असतो, म्हणजे चुरी करून एकदम, का तर खालनं पण त्याला भाज मिळायचा. आणि एक ठराविक अंतरानंतर आहे का नाही, आता ह्यो पक्का बेस आहे, ह्या पक्क्या बेस नंतर इथं कोळसा टाकलाय की एक दोन तीन चार पाच पाच स्टेप म्हणजे पाच स्टेप सोडल्या की नंतर इथं मध्ये परत कोळसा मोठा ह्याच्यात इन्सर्ट केला जातो. परत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि परत एकदा इन्सर्ट केलाय तिथं असं. आणि परत मग वर गेलं की वर काय नसतो, दोन वेळा मोठा कोळसा इन्सर्ट केला जातो ह्याच्यात. आणि असे माल आता ही सगळी बऱ्यापैकी भट्टी पॅक करत आले. आता पुढनं पेटवले की ही पाठीमागणं इकडनं ज्या विटा वर लावायच्या राहिल्यात ह्या त्या लावतील. आता ह्या जवळपास एक लाख एक लाख विटांची आपली भट्टी आहे, म्हणजे एक लाख कच्चा माल आहे त्याची भट्टी आपण लावली इथं. तुम्ही बघू शकता इथं आता हे माल टाकलेला आहे आणि अशा पायऱ्या ज्या वर केलेल्या आहेत त्या आता वर केलेल्या पायऱ्या हळूहळू हळूहळू मुजवत खाली यायला लागलेत सगळी. ह्याला असं मातीनं लिपून इथं पाच पांडव केलेले आहेत की जेणेकरून आपण म्हणतो ना एखादी गोष्ट करताना पुजायचं असतं ते.
हे आमचे मामा आहे म्हणा.
ह्याला आता आपण इथं हार घालून घ्यायचा आहे आणि जी पाच पांडव केली होती ते पाच पांडव इथं पुजून घ्यायचं. लखन शेड बावारलाय, उदारीवाली माणसं हुडकत येणार आहे ती. इथं आता ही चिल्ली बिल्ली गँग सगळी आल्या.
काढतो की थांबा. फरसाणा, पेढा, लाडू. हा, पेढा एकच दिसतोय.
एकच असतं निवड जरा.
पाकिट लपून ठेवलेलं आहे का? होय का? त्यामुळे साईडला ठेवलंय का? लाडू बिडू गायब झाले बे. अरे अरे अरे,
गँग सगळी चिल्लर गँग तिथं बसा. आलो कुंद्रे ये जावा. चिल्लर गँग सब जण उधर.
व्यवस्थित लागलाय का बा?
पाक चालू आहे का बंद आहे बघ.
कॉक बंद करून घालायला लागतोय
तिकडे धाकले पाक बंद माडे.
त्याला. लय दिवस झाला आता. नाही, मागच्या वेळी केला असेल की चालू. हम्म. सोडा. हम्म, बसलं.
सगळीकडे बसला.
चालू करा बघा आता, सांगतो तुम्हाला.
ओके.
हम्म, आवाज नाही, आवाज नाही नेत. हम्म, बसला मग सोडा. तिथनं पुन्हा जरा चालू करा आकाश भाऊ. करा चालू. झालंय चालू, सोडा, करा बंद. पेड्याचा बॉक्स कोणी हाणलाय बघा पहिला. होय, भटकरच असल्या आयडिया करते वे. आईच्या गावात मला मला का विश्वास होता यांच्यावर, त्यांनीच असला गेम फिरवला.
आता बसले ना.
फरसाना, लाल चिवडा आणि बुंदीचे लाडू.
हे आज पूजा करू करून पेड्याचे बॉल खाणार.
इथं आपल्या भट्टीच्या जवळच एक म्हसोबाचं मंदिर आहे, म्हणजे छोटंसंच आहे, आपल्या बरोबर भट्टीच्या बाउंड्रीवर आहे. मग तिथं आपण कुठलं पण काम असलं की काय पण असलं की त्याची पूजा करतो पहिल्यांदा. म्हणजे वीटभट्टी पूजा जरी असली ना, आपल्या ह्या जागेत कुठं पण काय नवीन म्हणजे चांगलं आपण काय करणार असलो तर पहिलं आपण इथं पूजन करतो देवाचं या. मग इथलं पहिलं सगळं पूजन करून घेतलं. म्हणजे पूजन म्हणजे काय असते की जो आपण प्रसाद भट्टीला घेतलेला असतो तोच प्रसाद ह्याला पण द्यायचा देवाला. फुलं वगैरे चढवायची, जरा धुवून घ्यायचं आणि आपलं नॉर्मल नारळ वगैरे फोडायचं, अगरबत्ती लावायची. म्हणजे जशी पूजा आपण कायम करतो तशीच पूजा करून घ्यायची. पप्पांची पूजा झाल्यावर इथं आपलं लखन भावना नारळ फोडून घेतला. मग सगळं आपलं इथलं झाल्यानंतर परत तिकडे जायला गेलो. म्हसोबाची पूजा केल्यानंतर परत आम्ही इकडे भट्टीच्या इथं आलो. मग तो परत आपण ते हार आणि ती घेऊन फुलं वगैरे लावलेली. मग पप्पांनी परत इथं आपण दरवेळी सोनं लावतो का तर आपला सोन्यासारखा माल असतो, त्यामुळे आपण त्याला सोनं लावून त्याची पूजा करून घेतो. पप्पांनी त्याची पूजा करून घेतली आणि मग पुढची प्रोसेस सुरू केली. मग तिथनं परत सगळीच पूजा करून घेणार होते. पप्पांची पूजा चालूच होती तोपर्यंत लखन भाऊनं सगळ्यांना गुलाल लावायला चालू केला. आता जे आपले मुस्लिम धर्माचे आहेत त्यांना आपण गळ्यावर लावतो आणि जे आपले हिंदू धर्माचे आहेत त्यांना आपण काळा कपाळावर लावतो. ही आपली संस्कृती आहे. मग त्या हिशोबानेच त्यांना आपल्या सगळ्यांना गुलाल लावायला चालू केला. आणि आपण कुठलं पण शुभ काम करताना पहिल्यांदा आपण गुलाल लावतो, मग तोच आपण लावायला चालू केला होता. आणि हे आहेत आकाश भाऊ, हे आपल्या ट्रॅक्टरवरती ड्रायव्हर आहेत.
तरी आकाश भाऊ आहे ना.
आज सगळा नारळ फोडायचा मान ह्यांना होता.
एक हे आलते कोराला का एक कोरा कोरा.
लखन शेट नाही तर मागासपासून मोबाईलमध्ये लावलंय गाणं खरं, पण कॉपीराईट पडणं म्हणजे बरं असं विषय झालाय. मग आता इथं आपण दहीभात घरनं आणलेला असतो जो पूजेसाठी, मी तुम्हाला दाखवला होता. आपण घरनं दहीभात, हळदी कुंकू वगैरे सगळं घेऊन येतो. तर दहीभात आपण सगळ्या भट्टीच्या तिथं भट्टीच्या बाजूनं टाकून घेतो, जसं की आपण सगळ्या शुभ कामात करतो तेच. आणि तसंच आपण ते म्हसोबाच्या पण शेजारी टाकलेला असतो आणि तसंच आपण भट्टीच्या कडेला पण सगळा टाकून घेतो.
ते झाल्यानंतर इथं पप्पांनी पूजन करून घेतलं, म्हणजेच अगरबत्ती लावली, हळदी कुंकू लावलं, सोनं लावलं आणि ते सगळं करून पप्पांनी लावून घेतल्यानंतर देवाला नमस्कार करून घेतला, कारण भट्टी म्हणजे आपला देवच आहे. आणि पप्पांचा नंबर झाल्यानंतर सगळ्या कामगारांची पूजा करायला चालू होती. मग प्रत्येकानं करून घेतली, म्हणजे आपण सात कामगार किंवा पाच असं करून घेतो, म्हणजे पाच लोकांच्याकडनं सात लोकांच्याकडनं. ही लखन बाबा हे आपलं सगळं देवाचं करतं. परत ही मामा एक आहेत गारकरी, त्यांनी करून घेतली. परत त्यांची झाल्यानंतर परत आपल्या मॅनेजर साहेबांनी करून घेतली. मॅनेजर म्हणजे आपल्या सर्व्हिसिंगचे मॅनेजर आहेत त्यांनी. आणि परत नंतर आपल्या दुसऱ्या बायांनी एका करून घेतली, अशी सगळ्यांनी करून घेतली. परत बंधू मामा आपलं मुस्लिम धर्मात असल्यामुळे ती काय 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 देवाला मागणी करते आणि परत त्यांनी पण पूजा करून घेतली. आणि पूजा करून घेतल्यानंतर आपल्या देवाकडे त्यांनी प्रेयर्स केली. परत पप्पाने डबल नमस्कार केला, मी केला. आणि परत आमच्या तिथनं पुढची प्रोसेस सुरू झाली. मग तेवढ्यात आकाश भाऊ पण आलं, का तर आकाश भाऊ तर आजच्या नारळाचा मानकरी, त्यामुळे शेवटची पूजा त्यांनी केली. आणि आता म्हटलं त्यांनी नारळ फोडून घ्या म्हणून त्यांना सांगितलं, म्हणजे त्यांनी पण पूजा सगळी केल्यानंतर सगळ्यांची पूजा करून झाली. मग शेवटचा नंबर त्यांना दिला, का तर नारळ आज ते वाढवणार होते, त्यांना आजचा मान होता. इथं आप-, इथं आपण आता हे लावून आपण चालू करणार आहे. चालू केल्यानंतर पहिलं काय होतं, रॉकेलवरचं बारका स्टो टाईप याचं बारकं, आता हे असं बर्नर आलाय मोठा मोठा, म्हणजे तो गॅसवरती जोडायचा आणि चालू करायचा.
हळू करा, हळू करा. सिलेंडर घेऊ का पुढे?
आणि ह्याचा विषय असा असतोय, चालू करून जे आपण मी तुम्हाला मगाशी ब्लॉक दाखवलं, जे आपण चार ब्लॉक केलेले असते एका बाजूनं, म्हणजे जिथनं आपण पूजन करतो त्या बाजूनच तिथंच हे लावायचं. आणि लावल्यानंतर काय होतं, तो जो कोळसा आहे तो पेटायला हळूहळू सुरुवात होती.
लायटर बाहेरच ठेवा.
म्हणजे पहिला त्याच्यावर आपण, अं, म्हणजे जाळ असा लावून धरायचा, जाळ लावून धरला ना की ती जे सातत्य असतं त्या सातत्यानं तो कोळसा पेटतो.
लाईटला त्याला जरा ऑक्सिजन येऊ दे, वाढवा जरा माग.
आणि पेटत पेटत तसाच तो पुढच्या कोळशाला टच होत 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 ती सगळं आतलं आतलं पेटत जातं. आणि काही दिवसानं म्हणजेच, अं, जवळजवळ एक वीस पंचवीस दिवस लागते सगळी भट्टी पेटायला.
ऑक्सिजन आला पाहिजे त्याला, म्हणजे पेट.
एक लाखाची जर आता आपली भट्टी आहे तर पंचवीस दिवस लागते ती तिथनं पुढचा सगळा क्रायटेरिया कंप्लीट व्हायला.
आता इथे आग लावली आणि ही आग अशी पेटत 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 आत.
यार मला लागा ते लाड पेढा पप्पांनी नेऊन ठेवलाय घरी, तुला एकट्याला उनव ठेवलाय, म्हणले ते अरमानला पेढा आवडते म्हणून पेढा नेलाय, तुझ्या पुरता एकट्याला दिलाय. फरसाना लाडू पेढा,
ए आकाश आहे, बरे बरे बरे.
मला पेढा पाहिजे.
पेढा पाहिजे घे की भटकर मामाकडे, शेजारीच आहे ना तुझ्या.
आता घरात गेले.
आता इथं तुम्हाला दिसत जातं मागाच्या पेक्षा कसं तापलंय खतरनाक मध्ये. आता मागाशी आपलं नुसतं पेटायला सुरू झालं होतं आणि ती काय विषय होते, ऑक्सिजन नसल्यामुळे ते सारखं विजलं जातं. मग आता पेटल्यामुळे आता हे पेटत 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 पुढे झालं. आता कसं बघा लाल भडक झालंय सगळं. आता ह्यो पहिला पेटवलेला तुम्ही बघू शकता, आता हे असा कोळसा पेटलाय, त्यातनं दूर निघायला लागलाय बघा वरनं, म्हणजे हळूच असं वाऱ्याच्या वेगानं किंवा एकाला एक टच होत होत पेटत पेटत आत जातंय. आता लगेच दुसरा ब्लॉक घेतला इथं, आता दुसऱ्या ब्लॉकला
आडूचं बोला.
ठीक आहे, या काही प्लेट आणलं तू
इतक्या लवकर का आणले?
इतके लवकर मग संपलं देशी.
कधी दिवशी बाहेर दिले का? बाहेर दे की.
ठेव इथं.
लपवून ठेवलेला माल
मला लपून ठेवलेला पेढा पाहिजे, I want लपून ठेवलेला पेढा.
लाडू दे की.
लपवून ठेवलेला माल काढा पाहिजे.
ज्यांनी पेढ्याचा बॉक्स लपवलाय ते इथं लाडू खाताना गावलेत. तुला पेढा पाहिजे होता ना, मग घे की यांच्याकडनं.
पेढा पाहिजे. काय पेढा दे.
ए बटकर पेढा कुडती बुडाला घरी नेऊन ठेवणार आता महिनाभर ना.
हम्म, काढ. पेड्याचा बॉक्स गावलाय माणसाला इथे लपून ठेवलेला. हो, गावला पेड्याचा बॉक्स असा आहे, तुम्ही कुठं पण खावा.
आवडोय हे काढा दे रे, काढ काढ काढ.
बछड्याला पेढा पाहिजे होता, गाड्यानं काढला हुडकून हुडकून काढला खरं, पण पप्पांच्या शिव्या बसल्या. पप्पा म्हणले त्याला एक घे आणि दुसरा तिथं तिथं कोण कोण आहे त्यांना दे, आणि जिथं होता तिथं नेऊन ठेव जा. त्याला रब्बर लाव.
तुला घेतला का?
माल नको.
ए, इकडं नाही आलं ते.
नाही, माल नको पेढा, त्यानं टावला तिकडचा.
रे बोल रे बोल.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा आणि भावाला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.